Hello friends, hello friends, आप देख लीजिए यहाँ पर राहुल जी गांधी, माननीय खासदार राहुल जी गांधी, इनके प्रचार सभा है। अ,
भी चाहते हैं कि आप पूरी तरीके से राहुल बोंद्रे जी को ज्यादा से ज्यादा होकर से चुना कर दिए। राहुल बोंद्रे जी, आपको याद दिलाना चाहता हूं, जब आप राहुल गांधी के साथ हाथ पकड़कर, दिलीप सानंदा जी और आप राहुल गांधी के साथ जब हाथ पकड़ के इस बुलढाणा जिले में चल रहे थे, कदम से कदम मिलाकर चल रहे थे, तो राहुल जी ने क्या वादा किया था, आज आपको यहाँ पर आके लोगों के सामने राहुल जी आपको बोलना पड़ेगा। आज जिस तरीके से इस बुलढाणा जिले के अंदर में शेगांव में राहुल गांधी जी यहाँ पर आए थे, तो राहुल जी ने किसानों के लिए, बेरोजगारों के लिए, गरीबों के लिए, ओबीसी के लिए, अकलियत समाज के लिए उन्होंने लड़ने की बात कही थी। और मुझे पूरा वादा है कि राहुल गांधी के साथ में हिंदू मुस्लिम सब मिलकर, दलित ओबीसी सारे लोग मिलकर एक नई ताकत बनाएंगे। मुझे शेर याद आ रहा है, ह से होता है हिंदू, म से होता है मुस्लिम, ह और म को मिला दो तो होता है हम, हमको मिटा सके ये जमाने में दम नहीं, जमाना हमसे खुद है, हम जमाने से नहीं। न हिंदू बुरा है न मुसलमान बुरा है, ये भारतीय जनता पार्टी हिंदू और मुसलमान को लड़ाकर ये हिंदुस्तान में राज करना चाहते हैं। हिमाचल के प्रभारी रहकर हिमाचल की सरकार को लाने का काम किए। हमारी शिवसेना की उम्मीदवार हमारी छोटी बहन जयश्री यहाँ पर आई है। आप जयश्री का, राहुल जी का, बघेल जी का, दिलीप सानंद जी का ताली बजाकर इनका स्वागत कीजिए। मैं बघेल जी के लिए एक शेर कहना चाहता हूँ, छत्तीसगढ़ के सीएम साहब के लिए। बघेल साहब, एक शेर आपके लिए इरशाद कर रहा हूँ। जो जख्म है, जो जख्म है कातिल का पता देता है, आईना मुकाबिल का पता देता है। तूफानों से बच बच कर संभलने वालों, तूफान ही साहिल का पता देता है।
आपल्या आईला, आपल्या आजीला त्या भेटत आहे, त्यांना आशीर्वाद देत आहे की वृषाली, तू काळजी करू नको, तुझा नवरा राहुल बोंद्रे हा विधानसभेत गेल्याशिवाय राहणार नाही. आमच्या सगळ्यांचा आशीर्वाद तुला आहे. माननीय धीरजजी लिंगाडे आमदार आलेले आहेत, त्यांचं स्वागत करतो. जयश्रीताई शेळके बुलढाण्याच्या उमेदवार आल्या, त्यांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी आमंत्रित करतो भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला घटना दिली, आणि घटना देऊन या देशावर नाही तर जगावर उपकार केले. दोनशे राजांना देशाला ज्यांची आयडिओलॉजी स्वीकारली असे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू आमचे सहकारी मित्र डॉक्टर संदेश आंबेडकर आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमेस सर्वप्रथम नम्र अभिवादन करतो. इथे आलेले चिखलीमध्ये माननीय राहुल बोंद्रेजींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे आणि मी त्यांना नाही तर सगळ्या चिखलीवासियांना आव्हान करू इच्छितो की तुम्ही सगळे पण माननीय राहुल बोंद्रेजींच्या पाठी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे, कारण हे आपल्या संरक्षण कवच आहे. बघा, मी मा-
बढ़ाओ ना, बड़ा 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 बोल रहे।
हॅलो, आवाज येतोय? हॅलो, बघा, मी माननीय राहुल बोंद्रेजींना म्हणतो की जर ते संविधान वाचवण्याचं भाष्य करत असतील तर जेवणाऱ्याच्या ताटात, आणि बीजेपी वाल्यांना सांगू इच्छितो, जर तुम्ही मनात विचार करत असाल संविधान हटवण्याचं तर तुमचे विचार नेऊन फेकणार कसाऱ्याच्या घाटात. हे बीजेपी वाले लोक खूप जोमात आहेत. भर सभेत म्हणतात आहे की संविधान हटवू. तुम्हाला सांगू इच्छितो, आमच्या जयभीमवाल्यांच्या नादी लागून लागू नका. जर आम्ही जोमात आलो ना तर तुम्ही कोमात जाल, लक्ष असू द्या. मी त्या दिवशी एक माननीय राहुल बोंद्रेजींच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनात गेलो होतो. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनासाठी गेलो होतो तर तिकडे माझ्या नजरेस आलं की तिकडे मुस्लिम बांधव खूप प्रमाणात होते. मी मुस्लिम मुस्लिम बांधवांना सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पुस्तकात लिहिलेलं आहे की मी मुस्लिम बांधवांचा खूप ऋणी आहे. तुम्हाला माहिती आहे का लिहिलेलं आहे? बघा, मुस्लिम बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या काळात निवडून सभे विधानसभेवर पाठवलं होतं, म्हणून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुस्लिम बांधवांचे ऋणी आहेत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान धोक्यात आलेलं आहे, म्हणून मी परत एकदा तुम्हाला विनंती करतो हात जोडून की तुम्ही सगळे माननीय राहुल बोंद्रेजींच्या पाठीशी आले पाहिजे, कारण ते संविधानाचं रक्षण करण्यासाठी पुढे आलेली व्यक्ती आहे तुमच्या चिखलीमधून. आज एकदा मी परत तुमची वेळ आलेली आहे की तुम्ही संविधानाचं रक्षण करू शकता आणि माननीय राहुल बोंद्रेजींना विधानसभेत पाठवून त्यांना आपण सांगू इच्छितो की तुम्ही आमच्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी विधानसभेत जावं. बघा, दोन हजार वीस साली लॉकडाऊन घोषित झाला मार्चच्या महिन्यात वीस तारखेला, वीस तेवीस तारखेला, आणि थोड्या दिवसातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येणार होती चौदा एप्रिलला. तर जयंती येण्यापूर्वी अरे तू, मी आणि अन्य कोणी भारतीय ची एवढी लायकी नाहीये की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक नंबरवर आणू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक नंबर होते, आहे आणि राहणार. बघा, मी तुमचा जास्ती वेळ न घेता मी राहुल बोंद्रेजींना सांगतो, झाकी तो अभी बाकी है आणि विजयाचं कुंकू तुमच्या माथ्यावर लावण्याचं फक्त बाकी आहे आणि ते येत्या एकवीस तारखेला, एक येत्या तेवीस तारखेला होईल. मी एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
सोबत आमदार धीरजजी लिंगाडे, जयश्रीताई शेळके, आपले लोकसभेचे उमेदवार जे होते उबाठाचे नरेंद्रजी खेडेकर, बुधवतजी, माझे सहकारी मित्र संजय राठोड, विजयजी आंबोले या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हरीश रावत ज्यांनी आपला मान मोठं करून साहेबांच्या म्हणण्यावर आपला फॉर्म वापस घेतला आणि पाठिंबा दिला, ते राजूभाऊ वेगळे यांचे सहकारी, त्यांचंही स्वागत करतो. आणि मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर, माजी आमदार धुरपतरावजी सावळे यांचं देखील स्वागत करतो. ॲडव्होकेट गणेश पाटील, उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी यांचं देखील स्वागत करतो.
माझे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार धुरपतराव सावळे, या ठिकाणी उपस्थित रामविजय भाऊ बुरुंगले, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि या माझ्या समोर महाराष्ट्र.
धन्यवाद.
प्रचंड गर्दी सगळीकडे होते, लोकांचे जथ्याचे जथे येत आहेत आणि आता जिकडे तिकडे लोकांची गर्दीच गर्दी झालेली आहे. एवढा मोठा मंडप सगळा भरून गेलाय. मी आमच्या पोलीस बांधवांना विनंती करतो, थोडं आजच्या दिवस राजकीय सभा आहे, थोडं सहकार्य करावं. आणि या महिला आलेल्या आहेत त्यांना कृपया आतमध्ये बसण्याची परवानगी द्यावी. या महिला आलेल्या आहेत त्यांना थोडं आतमध्ये बसण्याची परवानगी द्यावी.
बसा. आमंत्रित करतो जिल्ह्याच्या राष्ट्रवादीच्या अध्यक्षा सौ रेखाताई खेडेकर, त्यानंतर आपले उमेदवार जिल्हा खासदारकीचे उमेदवार नरुभाऊ खेडेकर आपले विचार मांडतील. सगळ्यांनी बसा. अतिशय मोठ्या प्रमाणात आलेले आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवराय, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबाई फुले, सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम विनम्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांच्या प्रचारासाठी इथे खास करून आलेले आपले सर्वांचे नेते माननीय मुकुल वासनिकजी, त्याचबरोबर माजी मध्य प्रदेशचे किंवा छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री माननीय भूपेशजी बघेल साहेब, मंचकावर उपस्थित सर्व आमचे उमेदवार आणि जिथे जिथे महाविकास आघाडीची जी जी
असेल त्या निशाणीवर प्रचंड बहुमताने मतदान करून सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार यांना निवडून आणा हे मी आवाहन करते आणि माझे दोन शब्द संपवते.
समन्वयक अविनाश उमरकर यांचे मी स्वागत करतो आणि आमंत्रित करतो, ज्यांच्या वडिलांनी रासू गवई साहेबांनी पंचवीस वर्ष विधान परिषदचं उपसभापती पद आणि अखिल भारतीय गवई गटाचे अध्यक्ष राहिले, त्यांचे पुत्र डॉक्टर गवई साहेब थोडक्यात आपले विचार व्यक्त करतील.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, अण्णाभाऊ साठे, मौलाना कलाम आझाद यांच्या विचारांना अभिवादन. आदरणीय छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री, छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री बघेल साहब, आमचे मित्र, we welcome you to Kuldhara. Sachin ji, we welcome you. Please doctor Rajendra Bhau. बस थोडं शांत हो ना, असं नाही. तो चेन्नीतला साहब आए हुए हैं, तो इसलिए मैं तो अपना भाषण थोड़ा सा हिंदी में ही करूंगा. ये जो चुनाव है, विधानसभा का चुनाव, ये चुनाव नहीं, एक जंग है. इस चुनाव पर अपने बच्चों का भविष्य निर्भर है. इन लोगों ने पूरा संविधान अपने हाथ में लिया हुआ है. हमारी सरकार आई थी, हमारी सरकार अच्छे से काम कर रही थी, प्रगति हो रही थी, उन्नति हो रही थी, इंडस्ट्रीज आ रहे थे, रोजगार प्राप्त हो रहे थे, बेरोजगारी दूर हो गई थी. लेकिन इन्होंने संविधान अपने
भव्य दिव्य महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेचे सन्माननीय अध्यक्ष रमेश चेन्नीथालाजी, आपले सर्वांचे नेते, काँग्रेस कमिटीचे महासचिव आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब, काँग्रेसचे नेते सचिनजी पायलट साहेब, महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल भाऊ बोंद्रे.
दिलीप कुमारजी सानंदा, जयश्रीताई शेळके, स्वातीताई वाकेकर, उपस्थित सर्व काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सभेत उपस्थित माझ्या सर्व बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो, या ठिकाणी महाराष्ट्राचं भवितव्य घडवणारी निवडणूक लागलेली आहे. वीस तारखेला ती संपन्न होणार आहे आणि तेवीस तारखेला ही सत्ता कुणाच्या हातामध्ये द्यायची याचा सुद्धा निर्णय होणार आहे. आपण पाहिलं की मागच्या वेळेस महाविकास आघाडीनं या महायुतीला लोकसभेमध्ये बराच मोठा फटका दिला. आपल्या जिल्ह्यामध्येही मी त्यावेळेस लोकसभेचा उमेदवार म्हणून महाविकास आघाडीमध्ये लढलो, पण दुर्दैवानं केवळ एकोणतीस हजार एवढ्या कमी मतांनी आपला पराभव झाला. पराभवाचे कारणही फार वेगळे आहेत मुकुलजी. त्यावेळेस सहाचे सहा आमदार हे महायुतीचे होते, खासदारही महायुतीचा होता. म्हणून येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण लढू, किमान सहा पैकी पाच आमदार महाविकास आघाडीचे असतील असा विश्वास व्यक्त करावा यासाठी म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी जे आमदार काम करतात वाचाळवीर आहेत. बुलढाण्याचा आमदार राहुलजी गांधी यांची जीप छाटून आणा, मी अकरा लाखाचं बक्षीस देतो अशा पद्धतीच्या वल्गना करतो. ज्या राहुल गांधींच्या वडिलांनी एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव साली आपल्या देहाचं बलिदान दिलं, एवढे मुलं ज्यावेळेस शाळेमध्ये जातात बदलापूर सारख्या ठिकाणी त्या मुलींवर अत्याचार होतो, त्यांची फिर्याद देखील अठरा अठरा तास घेतल्या जात नाही. लाडक्या बहिणीच्या बत्ता करता लाडक्या बहिणीचा नवरा, तुमचा जावई, तुमचा भाऊजी, त्याच्या सोयाबीनला काय भाव, त्याच्या कापसाला काय भाव आहे? म्हणून त्यांच्या आबरूचं रक्षण केलं जात नाही, कुठेतरी त्यांच्या मालाला भाव दिला जात नाही. म्हणून आमच्या महाविकास आघाडीने सांगितलं की तुम्ही जर दीड हजार रुपये देता, आम्ही तीन हजार रुपये महिना देऊ, पाच जीवनात आवश्यक वस्तूचे भाव स्थिर ठेवू, जुनी पेन्शन योजना लागू करू. आणि म्हणून आता आमची ओळख आहेत, आम्ही तीन हजार सांगितलं ते एकवीसशे सांगतात. शेतकऱ्याचे तीन लाखापर्यंतची कर्जमाफी महाविकास आघाडी करणार आहे. मग आता एवढं सगळं काही आपल्यासाठी करत असताना मला आपल्या सर्वांना एकच विनंती आहे, आपण महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवाराच्या पाठीशी जिल्ह्यामध्ये आपली ताकद उभी करावी एवढीच विनंती आपल्या सर्वांना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्यवर नेते एवढ्या मोठ्या जनसभेला आता मान्यवर उपस्थित हे मार्गदर्शन करणारे मी आमंत्रित करतो माजी आमदार धुरपतरावजी सावळे, त्यानंतर उमेदवार आणि माजी आमदार राहुलजी बोंद्रे.
ऐतिहासिक.